प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास अद्रक याची माहिती आपणापुढे सादर करणार आहे. अद्रक याला आपण आलंसुद्धा म्हणतो आणि हा मसाले पदार्थ आहे. तर मसाल्याची वनस्पती ही. आता हे जे आलं आहे हे महत्त्वाचं आपण मसाल्याकरता मसाले पीकच आहे. आता पीक असून त्याची लागवड आपण मे महिन्यात करतो. मसाले पीक आहे, आपल्याला स्वयंपाकघरात नेहमी अद्रकची गरज पडते. एवढंच काय, थंडीच्या दिवसात मस्त कडाक्याची थंडी पडते तर आपण त्याच्यामध्ये अद्रक घालतो चहातो चहा, हे तो खोकला लागला तर तेव्हा तर ते रामबाण म्हणून आपण त्या अद्रकचा वापर करतो. तर ह्या अद्रकची लागवड मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात करतात. याला थोडा पाऊससुद्धा लागतो आणि हवामान असं उष्ण लागतं. तर अशा प्रकारे अद्रक हे जे पीक आहे, वनस्पती आहे, तर हे सगळं जगप्रसिद्ध आहे. आणि एवढंच काय, पूर्व काळापासून म्हणजे तुम्ही म्हणाल की एक साल तेव्हापासून, आता तर 24 2000 2200 2400 साल आहे, तर एक सालापासून आलं सगळं जगप्रसिद्ध आहे. ठिकठिकाणी आल्याची लागवड केली जाते आणि याचा वाससुद्धा असा सुगंधी येतो आणि म्हणून आपण मसाल्यातसुद्धा अद्रक वापर करतो आणि त्याचा वासही असा सुगंधी येतो. म्हणून एवढंच काय, सगळ्या औषधीमध्ये आपण आल्याचा वापर करतो आणि ते आलं म्हणजे औषधी घटक आहे. अशा प्रकारचे हे आलंचा वापर आपण नेहमी करीत असतो. मसाले पदार्थ आहे, वनस्पती पीक आहे. तर अशा प्रकारे आपण खोकला घालवण्यासाठी त्याच्यासाठी सगळ्या प्रकारे आपण आल्याचा वापर करतो. तर अशा प्रकारे अनेक औषधीमध्ये सुद्धा वापरलं जातं आलं. तर त्या जमिनीखाली ज्या काही मोडं असतात आपण त्याला मोडंसुद्धा म्हणतो, मोडंसुद्धा म्हणतो. तर मोडं म्हणूनही आपण याला ओळखतो. आता हे मी सांगितलं ना, दीर्घकालीन आहे. हे काही आजकालचंच आलं म्हणून नवीन पीक नाही किंवा वनस्पती नाही. कारण वस्तूच्या नावापासून वेगळेपणा जपण्यासाठी आल्याला मोडंसुद्धा म्हणतात.
भारतात, आपल्या भारतामध्ये आल्याला अद्रक म्हणतो. थंडीपासून आपल्या चहामध्ये वापर करतो. आणि हे आल्याचे आले पांढऱ्या आणि गुलाबी फुलांच्या कड्या तयार करतात आणि जे पिवळ्या फुलामध्ये उमलतात. आता याचा स्थानिक उपयोग काय, तर भारतात याचा आपण अद्रकही म्हणतो, आलंही म्हणतो. मग ताजे आले हा अनेक खाद्यपदार्थाचा घटक आहे. ताजं आलं, याच्यापासून सुंठही तयार होते. तर अशा प्रकारे गर्भार बाई असली, बाळंतीण बाई असली तर तिच्या चवीसाठी सुद्धा आपण त्या बाईला देण्याचा प्रयत्न करतो किंवा वापर करतो. एवढंच काय, आल्याचा पाकसुद्धा तयार करतात. एवढंच काय, आल्याचं लोणचंसुद्धा तयार करतात. तर अशा प्रकारचे हे लय बहुगुणी आणि औषधीला उपयुक्त असा घटक आहे. आणि गुण आहे, औषधी आहे, सगळं काही आल्यामध्ये असतं. आणि आल्याचे ते काय वड्यांच्या स्वरूपात असलेला आलापाक करतो आपण. तर अशा प्रकारे आल्याचा उगम सागरी दक्षिण पूर्व आशियामधून झाला. याचा उगम सागरी आल्याचा उगम सागरी दक्षिण पूर्व आशियामधून झाला होता. आणि अद्रकाची ओळख अरबांनी भूमध्य समुद्रात केली होती. आणि 14व्या शतकात इंग्लंडमध्ये, 14व्या शतकात इंग्लंडमध्ये 1 पाऊंड आल्याची किंमत किती होती? मेंढी एवढी होती. म्हणजे 1 पाऊंड आल्याची जेवढी किंमत तेवढी एका मेंढीची किंमत, म्हणजे इतकं ते आल्याला भाव होता तर 14व्या शतकात. तर अशा प्रकारे जगभरात हे आलं म्हणजे प्रसिद्ध वस्तू आहे, मसाली वस्तू आहे, सुवासिक वस्तू आहे आणि प्रत्येक औषधीमध्ये गुणकारी आहे. प्रत्येक औषधीचा घटक आहे. अशा प्रकारची आल्याची अशी जगभर आणि पहिल्यापासून परंपरेपासून आल्याची ओळख आहे आणि जगभर पेरले जाते, जगभर याचा वापर केला जातो. अशा प्रकारे ह्या आल्यामध्ये गुण आहे, औषधी आहे. तर आता हे जे याला पाऊसही लागतो थोडाफार. आणि हे जे असतं ना, आता हे आपलं आल्याचं बी असतं, तर आपल्याला जंतुनाशक करायचं आहे. तर मग काय करायचं, तर बीजजन्य टाळण्यासाठी काय करायचं, तर बियाणे प्रक्रिया करणे आवश्यक असते. बियाणे प्रक्रिया करणे आवश्यक असते आणि त्याच्याने पचनशक्ती सुधारते. अशा प्रकारे आले रक्त गोठण्याला सुद्धा प्रतिबंध करते. तो अशा प्रकारे आल्याचे भरपूर उपयोग आहे. आलं गुणकारी आहे, औषधी आहे आणि जगप्रसिद्ध आहे की असं नाही की काही नवीन वस्तू आहे का काही, परंपरेपासून आल्याची प्रसिद्धी आहे आणि तो औषधीचा घटक आहे. म्हणून हा व्हिडिओ आल्याचा तुम्ही आलं म्हणजे अद्रक याचा हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.